आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या मायकलला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही आमदार असाल, पालक आहात, मालक व्हायचा प्रयत्न करू नका. व्यक्तिगत जीवनात जर माझ्या घुसायचं असेल, माझ्या नातेवाईकांचं घुसायचं असेल तर मी इतका आडव्यात घुसल का तुम्हाला आवरता सुद्धा येणार नाही. माझी आत्या आहे, या तालुक्याचे सगळे लोक त्या लग्नाला होते, तिचा संसार तिथं सुखाने चालू आहे. तू त्या बिघडवण्याचं काम करू नका. मुद्दे जर असतील तर आमच्याशी बोल. तू डॉक्टर आहे ना, डॉक्टरांसारखं वाग, सुशिक्षित असेल तर तसं वागा. काल काहीतरी म्हणे अमित भांगरे वरचे टावर बंद करतो. अरे डॉक्टर आहे ना बाबा, येऊन टावर बंद करून दाखव. अरे काय बोलायचं, हे काहीच म्हणजे कुठं तारतम्य नाहीये. मायकल त्यांना एक तर मला मी असं एक विनंती करतो संयोजकांना, एक पद जाऊ द्या त्यांना, विनंती करा, हे डान्स इंडिया डान्स कॉम्पिटिशन मध्ये एकदा जाऊ द्या, आपल्या तालुक्याला बक्षीस वगैरे भेटल. हा काय करता आता? अहो तोंड दिलं म्हणजे काही बोलायचं का? आम्हालाही तोंड आहे. डॉक्टरांची मेमरी जराशी कमी आहे, राम जर अशा गोळ्या द्यावा लागतील आम्हाला. म्हणे सरड्यांची काहीतरी त्यांनी उपमा दिली. आम्हाला तुमच्या वडिलांवर बोलायचं नाहीये, परंतु हाच अमित भांगरे तुम्हाला गिरगिट म्हटलं होता, सरडान गिरगिट एकच राहतं बाबा, जरा अजून अभ्यास करा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.